राम राम मित्रांनो. मित्रांनो, सध्या नितेश राणे आपल्या राजकीय भूमिकेमुळे किंवा राजकीय वक्तव्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध पावत आहे किंवा व्हायरल होत आहे किंवा अडचणीत येत आहे, ज्याच्या त्याच्या दृष्टीनं ते आहे. त्या सगळ्या गोष्टी <clears throat> Nitesh साहेबांनी ज्या प्रकारे मागच्या आठ दहा दिवसापासून म्हणा किंवा मागच्या निवडणुकीपासून हिंदुत्ववादी विचारांची आणि प्रचंड आक्रमक बोलण्याची जी शैली आत्मसात केलेली, त्यामुळं सध्या प्रसारमाध्यमामध्ये नितेश राणेंचीच चर्चा होते. आजसुद्धा किंवा मागच्या हप्त्याभरा भरापासून ज्या प्रकारचे त्यांचे वक्तव्य आहे त्याच्यातून अनेक वाद विवाद निर्माण झालेले आपण बघत असाल मित्रांनो. आता ह्या अनेक वाद कोणते त्या संदर्भात थोडीशी आपण चर्चा करू. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, प्रथम आठ दहा दिवसापूर्वी मढीच्या यात्रेवरून वादविवाद निर्माण झाला होता की मढी गावामध्ये आपल्याला माहिती आहे होळी आणि रंगपंचमी ह्या सं दरम्यान मोठी यात्रा भरत असते. भटक्या विमुक्तांची यात्रा आहे अशी म्हणतात आणि प्रचंड मोठा आर्थिक उलाढाल त्या यात्रेमध्ये होत असतो. त्या मुस्लिम समाजाने आपले व्यावसायिक दुकानं थाटावे की न थाटावे यावरून चर्चा झाली. तेथील ग्रामपंचायतींनी मुस्लिमांना इथं व्यवसाय करण्यास मज्जाव केला, त्याच्यावर पण चर्चा झाली. तिथं स्वतः जाऊन नितेश राणेंनी भाषण केलं, संग्राम जगताप होते त्या तिथं, त्याच्यावरून वाद निर्माण झाला. तो वाद शमतो न शमतो परत दुसरं सुरू झालं की ज्या प्रकारे मटण म्हणजे हलाल सर्टिफिकेट घेऊन आपलं मटण विक्रेते विकत असतात, त्यात हलाल सर्टिफिकेटला पर्याय म्हणून मल्हार सर्टिफिकेट त्यांनी निर्माण केलं. त्याची वेब वेबसाईट ओपन केली किंवा त्याची स्थापना केली, त्याच्यावरून वाद निर्माण झाला मल्हार आणि हलाल. आता <clears throat> हलालच्या बाजूने सुद्धा अनेक नेते उतरले की ते कसे कायदेशीर आहे, त्याचे कसं सर्टिफिकेट योग्य आहे, कसं योग्य आहे आणि गोरगरीब जनतेला कसं <clears throat> त्याच्यातून रोजगार मिळतो वगैरे वगैरे. तो एक कॉन्ट्रोवर्सी झाली आणि काल एक नवीन कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली मित्रांनो. ती कॉन्ट्रोवर्सी म्हणजे एका सभेमध्ये नितेश राणे साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही सैनिक होते, मावळे होते, त्याच्यामध्ये एकही मुस्लिम नव्हता. आणि हे वक्तव्य केल्यानंतर प्रचंड गदारोळ सध्या सेक्युलर पार्टीमध्ये सुरू झालेली आणि जो तो प्रत्येक म्हणजे सेक्युलरच नाही, त्यांचे सहकारी म्हणजे या सरकारमध्ये सहकारी असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट हे सुद्धा त्यांच्यावर हल्ला करताना आपल्याला दिसून येत आहे. नितेश राणेंचं कसं अज्ञान आहे इतिहासाबद्दल ते सांगितलं जात आहे. त्यात आपले उपमुख्यमंत्री अजितदादांनी सुद्धा त्यांना दाखले दिले की कोणते कोणते सरदार मुस्लिम होते किंवा कोणते कोणते मावळे मुस्लिम होते ते त्यांनी त्यांनी सांगितलं. त्यानंतर मिटकरी साहेबांनी एकवीस सरदारांची आणि सैनिकांची यादी वाचून दाखवली मीडियामध्ये आणि त्यांनी सांगितलं की हे अधिवेशन संपल्यानंतर इतिहासाची पुस्तकं नितेश राणे साहेबांना प्रेझेंट करून त्यांनी अभ्यास करावा वगैरे वगैरे, ही सगळी चर्चा झाली. आता त्याच्यावर अनेक प्रकारचे डिबेट्स टी व्ही चॅनलवर आपण बघितले असतील, झिरो आवर्समध्ये चर्चा झाली, काय काय सगळ्या गोष्टी, जे इतका महत्त्वाचा विषय त्याच्यात झाला. आता विचार करा मित्रांनो, म्हणजे शिवाजी महाराजांच्या सैनिकामध्ये मुस्लिम होते की नाही होते तो विषय गौण आहे, परंतु आजचा जो विषय हे सगळ्या गोष्टी केव्हापासून चर्चा व्हायला लागली मित्रांनो, ज्या छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि ज्या प्रमाणात प्रचंड प्रतिसाद त्या पिक्चरला मिळाला आणि शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज या सर्वांबद्दल जो काही प्रेम अचानक लोकांमध्ये उमळून आलं आणि त्याच्यातून मुघलांबद्दल असलेलं जे काही द्वेष तो उफळून आला. कशा प्रकारे धर्मवीर संभाजी महाराजांची ह हलहल करून हत्या करण्यात आली, नख काढण्यात आले, डोळ्यात सळ्या खुपसण्यात, किती प्रचंड त्रास देऊन त्यांची हत्या करण्यात आली आणि त्याच्यामुळं समाजमनामध्ये मुघलांबद्दल, मुस्लिमांबद्दल एक द्वेष निर्माण झाला आणि त्याच्यावर हा सगळी हे सगळं टाळावं म्हणून ह्या अशी गोष्टी व्हायला लागल्या काय अशी शंका येते मित्रांनो. त्याच्यातून अनेक वाद निर्माण केले, ते कोण शिर्के घराणं किंवा संभाजी महाराजांना कसं ब्राह्मणांनीच फितो फितुरी करून अटक करून दिली, मराठ्यांच्या वेगवेगळ्या सरदारांनी कशा प्रकारे फितुरी केली वगैरे वगैरे त्यावर चर्चा सुरू झाली. त्यानंतर तो कोटतकर, सावंत यांचा वाद आपण बघितला असेल. म्हणजे ज्या छावा चित्रपटाने एक प्रचंड मोठी रेष आखली होती त्या रेषेने हे सगळे सेक्युलरवाले हवालदिल झाले आणि समाजामध्ये महाराजांबद्दल किंवा म्हणजे एकूणच त्या घटनेबद्दल किती प्रचंड रोष आज आहे ते आपण जाणतो मित्रांनो. आणि हे सगळ्याच ड्रायव्हर होण्यासाठी हे सुरू झालेलं आहे. नितेश राणेंनी जे काही सांगितलं ते कदाचित चुकीचं असू शकतं किंवा इतिहासमध्ये असेल काय असेल माहीत नाही, पण इतिहास लिहिला कोणी हे पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्यांचं मतितार्थ काय, म्हणजे आज नितेश राणे कदाचित चुकीचं बोलले असेल, परंतु त्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार साहेबांनी तर सुफी संत म्हटलं होतं औरंगजेबाला. मग त्यावेळेस ह्या लोकांनी का बरं सांगितलं नाही का त्यांनी आपल्या राजांचा छळ केलेला आहे, अतोनात हिंदू लोकांची कत्तल केलेली आहे, हिंदू धर्मीय चे श्रद्धास्थानं नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अनेक नष्ट केलेले आहे. हे सगळा उहापोह होत असताना त्यावेळेस शरद पवार साहेबांना का बरं कोणी सांगितलं नाही का इतिहास असा नाही आहे आपला, बरोबर? आज ज्या प्रकारे हे सगळे लोक नितेश राणेंना सल्ला द्यायला लागले किंवा सल्ला देत आहेत, कशा प्रकारे चुकीचं हे करतात, कशा प्रकारे दोन समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न मंत्री असून स्वतः राणे साहेब करतात, हे सगळं सल्ला देतात, पण तेच शरद पवार साहेबांना का बरं त्यांनी सल्ला दिला नाही की औरंगजेब काय सुफी संत नव्हता? आपण बघितलं राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठमोठे आंदोलन झाले होते, त्यांचे जितेंद्र आव्हाड साहेब तर कशा प्रकारे औरंगजेब महान होता, किती मोठा होता, शिवाजी महाराज तर बुटके होते, त्यांच्या छातीपर्यंतच लागत होते, स औरंगजेब होते म्हणून शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहीत झाला वगैरे वगैरे ज्ञान आपण ऐकलं असेल आपल्या जितेंद्र आव्हाड साहेबांचं. मग आज नितेश राणेवर जे ज्या प्रकारे ते इतिहासाचं अज्ञान त्यांच्याकडे आहे सांगतात, त्या प्रकारचं अज्ञान शरद पवार साहेबांकडे नव्हतं का? खरंच सुफी संत होता का? हे सगळे त्यांनी सांगायला पाहिजे होतं ना. ज्या प्रकारे आज ते हे सगळे टी व्हीवाले म्हणा किंवा वेगवेगळे विश्लेषक म्हणा त्या बातमीचा उहापोह करतात, नितेश राणे कसे चुकीचे बोलतात सांगतात. शरद पवार साहेबांनी चुकीचं बोललं नव्हतं का? त्यांनी तर जे काही सांगितलं होतं ब्याण्णव त्र्याण्णव साली जे बॉम्बस्फोट झाले, बारावा बॉम्बस्फोट मी माझ्या मनानेच केला, त्यांनी तर ते मुलाखतीमध्ये कबूल पण केलेलं आहे एका त्या यांच्या टी व्ही चॅनलवर, एन डी टी व्हीच्या, बरोबर आहे का नाही? मग त्यावेळेस का बरं अशी डिबेट घडून आली नव्हती बाबा? मग दोन समाजामध्ये त्यावेळेस तेढ निर्माण नव्हता झाला का? का त्यावेळेस सगळं खरं चालत होतं, सगळा इतिहास राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांना माहिती आहे. त्या सगळ्या गोष्टी मित्रांनो विचार करायला हवा. भलं नितेश राणेंनी चुकीचं सांगितलं असेल किंवा चुकीचा इतिहास हे केला असेल, परंतु त्याचा अर्थ समजून घ्यायला हवा. पण ज्या प्रकारे मुघलांनी हिंदू धर्मावर अत्याचार केले आणि त्याच मुघलांचा उदो आजचे मुस्लिम जर करत असेल, सगळेच नाही पण ठराविक, तर त्यांना उत्तर द्यायला हवं की नको हे आपणच समजून घ्यायला हवं. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही सध्या आर्थिक स्थिती महाराष्ट्राची आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे वेगवेगळे मुद्दे आहेत ते सगळे मुद्दे बाजूला भरकटून जातात ना. म्हणजे अनेक योजनांना कात्री लागले, कशा प्रकारे सगळ्या गोष्टी तुम्ही हे करणार आहे त्याबद्दल प्रश्न विचारायचे सोडून ह्या विषयावर तुम्ही चर्चा करत असेल तर माझ्या मते महायुतीचा अजेंडा त्यांनी ज्या प्रकारे ठरवला होता की सगळं हे चर्चा थांबून इकडे दुसऱ्या विषयावर चर्चा होईल, त्यावर पण फोकस पडायला हवं का नाही, या सगळ्या गोष्टी आहेत. पण एक मात्र मी निश्चित मित्रांनो, नितेश राणे सध्या छा गए. आपण जे म्हणतो ना सगळ्या मीडियामध्ये जे काही चाळीस एक्केचाळीस मंत्री, उप दोन दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री याची कोणत्याही कोणाच्याही वक्तव्याची चर्चा न होता नितेश राणेंच्या वक्तव्याची चर्चा होते. यातच दिसून येतं मित्रांनो अजेंडा काय आहे दोन्हीकडचा, आपण समजून घेऊ. आणि ह्या गोष्टी आपण सुद्धा विचार करायला हवा की नेमकं काय चालू आहे. म्हणजे नितेश राणे खरं बोलतात की इतिहास खरं सांगतो. बघू मित्रांनो काय होतं पुढं, हे जे काय चर्चा आहे कुठपर्यंत चालतात याचा विचार करू. आपल्याला जर विषय आवडत असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.